जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालय व महाविद्यालयमध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याबाबतचे गट विकास अधिकाऱ्यांना दिले निवेदन. नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये आपलं स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. सराटी, तालुका इंदापूर येथील जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालय व महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊन त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याबाबतचे निवेदन काही युवकांनी इंदापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना दिले आहे. निवेदनात असे नमूद केले आहे की सदर संस्थेच्या विद्यालयामध्ये व महाविद्यालयामध्ये बरेच विषयाचे तास होत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. असे असताना देखील त्या विद्यार्थ्यांकडून पूर्ण फी वसूल केली जाते, परंतु शिक्षण मात्र दिले जात नाही. याची नोंद घेऊन आपल्यामार्फत चौकशी करण्यात यावी. तसेच सदर शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक भरती करतेवेळी शिक्षकांची ओरिजिनल कागदपत्रे जमा करून घेतली जातात. या भीतीपोटी या शिक्षण संस्थेमध्ये नोकरी करण्यास देखील कोणी तयार होत नाही. परिणामी शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. स्कूल बस संस्थेमध्ये खूप साऱ्या त्रुटी आहेत. बऱ्याच बस या RTOच्या नियमाप्रमाणे पासिंग नाहीत व इन्शुरन्स देखील केलेला नाही. त्यामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त विद्यार्थी बसवले जातात. भविष्यामध्ये निर्माण होणाऱ्या अडचणीस संस्था जबाबदार असेल. या सर्व परिस्थितीत ग्रामीण भागातील गरीब, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व आर्थिक नुकसान होत आहे. या सर्वस्वी संस्था चालक जबाबदार आहेत. तरी याची आपल्यामार्फत चौकशी व्हावी व विद्यार्थी पालकांना न्याय मिळावा असे विनंतीपूर्वक आपणास कळविण्यात येत आहे, असे आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. Maharashtra Police News 24 साठी इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.